सर, आज जगद्गुरु महास्वामीजीचा जे आशीर्वचन व दर्शन सोहळा होता, या निमित्ताने काय म्हणणार सर?
संपूर्ण वीरशैव बंधू भगिनी या ठिकाणी आलात आणि मी या ठिकाणी मुद्दाम सांगेन की एक veershaiv lingayat त्याच्यामध्ये जगद्गुरूंना खूप मान असतो, सन्मान असतो. त्यामध्ये उज्जैनी म्हणजेच कर्नाटकातले हे पंचाचार्य आले होते महाराज आणि त्यांनी चांगलं अभि त्यांनी मार्गदर्शन आशीर्वचन चांगलं दिलं. त्याचप्रमाणे जवळपास तेरा शिवाचार्य आले होते आणि शिवाचार्यांनी सुद्धा बरेच शिवाचार्य शिवाचार्यांनी सुद्धा आशीर्वचन दिलं आणि हा एक खूप मोठा समुदाय या ठिकाणी गोळा केला. मी या ठिकाणी आमच्या शिवस्वामींना धन्यवाद देतो. शिवस्वामी शिवस्वामीला धन्यवाद देतो की त्यांनी हा खूप कष्टाने चार महिन्यापासून ते सगळे कामाला लागले होते आणि ते यशस्वी झालं. काल जवळपास साडेतीनशे ते चारशे वधूवर परिचय मेळावा पण संपन्न झाला, एक सामाजिक दृष्टिकोन. त्याचप्रमाणे बाकी मग नंतर सकाळी पूजा अभिषेक झाला आणि नंतर आशीर्वचन झालं. एक खूप मोठा समुदाय या ठिकाणी गोळा झाला होता. मी या ठिकाणी मुद्दाम सांगेन की इतका मोठा समाज त्या ठिकाणी एकत्र आला आणि त्यांचं आशीर्वचन ऐकलं, आशीर्वाद घेतला, हे सगळ्यात मोठं काम या ठिकाणी झालं. शिवस्वामी त्या ठिकाणी प्रमुख आहेत, काम सगळं ऑर्गनाईज करणारे. आणि मग मी आहे, साखरे साहेब आहेत, आमचे सगळे या ठिकाणी खर्डे आप्पा आहे, ही सगळी मंडळी आमचे मिटकरी आहेत, ही सगळी मंडळी त्या ठिकाणी काम करणारी मंडळी, गोळे आप्पा आहे आमचे ते, ही सगळी मंडळी काम. पण एकंदरीत इतका मोठा समाज एकत्र कधी येत नव्हता. फक्त शिवस्वामी घरोघर जाऊन त्या ठिकाणी केला. ही जागा सुद्धा त्या ठिकाणी एम बी पाटील यांनी त्या ठिकाणी दिली दोन दिवस आणि त्याचप्रमाणे त्यांचे आत्माराम पाटील, बी पाटलांचे आत्माराम पाटील सुद्धा आलेले आहेत.
हॅलो, आता दर्शनाची रांग बऱ्यापैकी थोडी कमी दिसते.
आणि म्हणून आता आता दर्शनाचा लाईन त्या ठिकाणी परत सुरू झालेली आहे आणि सर्वांनी महाप्रसाद घेतला आणि आता दर्शनाचं खूप चांगला एक आता डिसेंबर महिन्यामध्ये डिसेंबरच्या एकवीस तारीख ते एकोणतीस तारीख इथे येतील, इथे येणार.
आपल्या दर्शन घेतल्यानंतर तुम्ही प्रसाद पण ग्रहण करू शकता. शहरातील हर हर महादेव रुद्र मंडळ आपल्यासाठी सूचना आहे. आपलं प्रशस्तीपत्र दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येणारा अमावस्येचं रुद्रपूजन दुपारी चार वाजता आहे. त्या दिवशी आपणा सर्वांना.
स्वामी कीर्तनकार आजच्या आयोजित कार्यक्रमामध्ये जगद्गुरु आशीर्वचन दर्शन सोहळा यामध्ये दिव्य सानिध्य श्री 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 एक हजार आठ जगद्गुरु सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य महास्वामीजी उज्जैनपेठ यांच्या दिव्य सानिध्यामध्ये आज रोजी प्रथम सत्रामध्ये सोमवार प्रदोष शिवरात्र, त्याचप्रमाणे अष्टोत्तर शतकुंडीय यज्ञाचं पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. द्वितीय सत्रामध्ये हर हर महादेव रुद्र मंडळ आयोजित एक हजार आठ महिला रुद्रपठण समूहामध्ये कार्यक्रमामध्ये या ठिकाणी सातशे पंचेचाळीस महिला या बाहेर गावावरून या शहरामध्ये दाखल झाल्या आणि साधारणतः एक हजार आठ महिलांचा जो संकल्प होता तो बाराशे महिलापर्यंत जाऊन या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या द्वितीय सत्रामध्ये दिव्य जगद्गुरूंच्या सानिध्यामध्ये सदरील कार्यक्रम संपन्न झाला. जगद्गुरूंचं आशीर्वचन आम्हा सर्वांना लाभलं. इथून पुढे असंच कार्य आम्हा सर्वांकडून घडत राहो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. ओम शांती. ईश्वर स्वामी.
जिरवणकर, शिवा स्वामी आणि ईश्वर स्वामी आणि टीमने हा जो आशीर्वचन आणि दर्शन सोहळा लिंगायत समाजासाठी आयोजित केला होता तो अतिशय चांगल्या रीतीने संपन्न झाला.
चुकीचं काम करतोय ना. सर्वांना विनंती आहे, एका रांगेमध्ये चला. हो चष्मा आला ताई, हा माझ्यासारखा चष्मा आहे त्यांचा, सारखा एका रांगेत चला, चला रांगेत या ना थोडं, त्यांनी चष्माच काढून टाकला डायरेक्ट.
उज्जैनी जगद्गुरु इथे उपस्थित होते, त्यांचं आशीर्वचन झालं आणि रुद्रपठणाचा कार्यक्रम एक हजार आठ महिलांनी रुद्रपठण केलं.
रांगेत या, रांगेत,
महाराष्ट्रातून सगळ्या विभागातून महिला आल्या होत्या आणि अतिशय छान पद्धतीने रुद्रपठन झालं आणि त्या रुद्रपठणामध्ये मीही सहभागी होते, याचा मला खूप आनंद आहे आणि एकूणच कार्यक्रम अतिशय सुंदर आणि शिस्तबद्ध असा कार्यक्रम झाला.
एक रांगेत, एका रांगेत चला. प्रसाद दादा यांची एक लाईन करा, म्हणजे यांना पण सोडा.
धन्यवाद. डॉक्टर अपर्णा जिरवणकर.
रुद्रमंडळ आम्ही लातूरहून इथं आलेलो आहे. कालच निघालो, घृष्णेश्वराचं दर्शन घेतलं, भद्रा मारुतीचं दर्शन घेतलं आणि इथं मुक्कामाला आलो. आमची राहण्याची, खाण्याची, झोपण्याची, गरम पाणी वगैरे सर्व छान व्यवस्था केली. आणि सगळे आम्ही सिनियर सिटीजन आहे, सगळ्या साठ सत्तरच्या पुढच्या महिला आहेत.
महाप्रसाद घेत असणाऱ्या भक्तांना नम्र विनंती की आपण इथेच महाप्रसाद ग्रहण करावा, इथेच तो घ्यावा, सोबत यायचं आहे.
पण आमचं कार्य हे व्यवस्था छान केली इथल्या महिलांनी, जातीनं विचारून त्यांनी आमची चौकशी केलेली आहे.
आम्ही मानवतून आलो. वीरशैव महिला मंडळ मानवतमध्ये उभ्या महादेवाची मूर्ती आहे, महादेव पार्वतीची.
हो एका रांगेत या ताई, रांगेत या ना, रांगेत.
परभणी जिल्ह्यामध्ये एकमेव मूर्ती महादेवाची उभी मूर्ती आहे महादेव पार्वतीची.
हो मध्ये नका घुसू फक्त, मध्ये
अष्टमीला दरवर्षी
कार्यक्रमात कसं राहिलं, तुमची व्यवस्था कशी राहिली?
एवढ्या वेळच्या रांगेत थांबलेले आहे ना, ते
हा
कार्यक्रमामध्ये व्यवस्था कशी राहिली?
कार्यक्रमामध्ये छान व्यवस्था राहिली, छान.
ईश्वर.
महास्वामींच्या दर्शनासाठी स्वामींना आपण पुढे घेणार आहोत. कृपया स्टेजवर येऊ नका, कोणीच स्टेजवर.
शुभयोगावर छत्रपती संभाजीनगर क्षेत्रात सद्धर्म सिंह अभिनव सिद्धलिंग राजदेशिकेंद्र शिवाचार्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.